नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आर्थिक विश्वातील वाटाड्या प्रमोद. या आठवड्यातील घडामोडी आणि काही गोष्टी, मूलभूत गोष्टी सांगण्यासाठी आलेलो आहे. हा आपण शेअर मार्केटचा हा जो प्रपंच आहे हे आपण का करतो, याच्यातील काही शाश्वत आणि काही अष्टोप्रहर 12 महिने कसोटीस उतरून सत्य असणारे काही तत्व आहेत या मार्केटचे. ते तत्व कोणते आहेत ते आपण आज जरा उजळणी करून बघूया. आपण मध्यमवर्गीय लोक आहोत, आपल्याला काही मूलभूत गोष्टी माहिती असणे गरजेचे आहे. जसे बचत आणि गुंतवणूक मध्ये काय फरक आहे. आपण सहसा व्यावसायिक नसतो, उद्योजक तर नसतोच नसतो, आपण पगारदार, मॅक्झिमम पगारदार लोक असतो. आपल्याला फक्त बचतीची सवय असते. बचत करून काही अडीनडीला, काही संकटाला आपल्या गाठीशी दोन पैसे असावेत हा त्याच्या मागचा उद्देश. त्याच्यासाठी आपण काय करतो, बँकेत पैसे ठेवतो, बचत खाते काढतो, FD मध्ये पैसे ठेवतो, पोस्टाच्या FD मध्ये पैसे ठेवतो, सहकारी बँकेच्या FD करतो. यांनी काय साध्य होतं, यांनी पुढचं काही आकस्मिक संकट आलं तर आपल्याला स्वयंपूर्णपणे त्या संकटाचा मुकाबला करता येतो. म्हणजे हे दैनंदिन खर्चाची तजवीज असती म्हणा, तरतूद असती म्हणा. पण गुंतवणूक म्हणजे तसं नव्हे. गुंतवणूक ही एकदा केली की ती आणि योग्य ठिकाणी केली तर त्याचं मूल्यवर्धन होत असतं, ज्याला व्हॅल्यू अप्रिशिएशन म्हणतो आपण, आणि त्याच्यातून संपत्ती निर्माण होते. बचतीतून संपत्ती निर्माण होत नाही, गुंतवणुकीतून संपत्ती निर्माण होते. पैसा हा बचतीशी संबंधित आहे आणि गुंतवणूक हे संपत्ती निर्माण करण्याशी संबंधित आहे. आणि संपत्ती ही नंतर आपल्याला आपलं आयुष्याची प्रत, आयुष्याचा दर्जा, ज्याला इंग्रजीमध्ये क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतो, त्याच्यानंतर आपल्या आयुष्यातल्या प्रगती ज्याला सोप्या भाषेत म्हणता येईल, अनेक सुखसोयी, स्वतःचं घर, त्याच्यातला सुखसोयी, याच्यासाठी जे आपल्याला लागतं, संपत्ती लागते, त्याच्यासाठी गुंतवणूक असते. बचत त्याच्यासाठी कामी येत नाही. तर बचत आणि गुंतवणुकीतला फरक हा नेहमी आपण समजून घेतला पाहिजे. ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी शेअर मार्केट आहे. आणि शेअर मार्केटची दुसरी गरज याच्यासाठी आहे की आपण चलनवाढ ज्याला म्हणतो, हा चलनवाढ काय आहे? चलनवाढ म्हणजे शासन जेव्हा कागदी पैसा छापतं तो कागदी पैसा जर का एखाद्या ॲसेटशी लिंक नसतो, एखाद्या ॲसेट जसं सोनं शी तो लिंक नसतो आणि त्याच्यातनं डिकपल झालेला असतो. आणि शासन जेव्हा नुसताच पेपर छापल्यासारखं चलन किंवा नोटा छापत असतं तेव्हा आपल्या पैशाचं मूल्य घसरत असतं आणि त्याला आपण चलनवाढ म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये इन्फ्लेशन म्हणतो. आपण नेहमी असं गोष्ट ऐकतो बघा आपल्या वाडवडिलांकडनं, पूर्वी खिशाभर पैशातनं पिशवीभर सामान भाजी यायची, आता पिशवीभर पैशातनं खूप कमी खिशे मावेल इतकी भाजी येते. तर भाजी तीच आहे, पैसाही तेच आहे, फक्त प्रमाण व्यस्त झालेलं आहे. याला आपण चलनवाढ म्हणतो. तर या चलनवाढीमुळे जसं जसं आपलं काम करण्याचं वय संपतं तसं तसं आपल्याला बचत केलेली कामी येत नसते, तर आपण निर्माण केलेली संपत्ती कमी येत असते. म्हणून आपल्याला हे शेअर मार्केट शिकणं गरजेचं आहे असं माझं मत आहे. मध्यमवर्गीयांनी ते जरूर शिकलं पाहिजे, करिता हे सर्व व्हिडिओचा प्रपंच आहे. आता आपण हे गुंतवणूक करायची म्हणजे घाबरून जाण्यासारखं काही नाही. गुंतवणूक करणे म्हणजे सगळ्यात सिंपल त्याच्यातलं ज्याला आपण निगेटिव्ह गोष्ट समोर येते ते म्हणजे शेअर मार्केट म्हणजे एक जुगार आहे. शेअर मार्केटचा एक जो फ्युचर्स आणि ऑप्शन्स हा जो भाग आहे तो थोडासा जुगार या प्रकाराकडे वळतो, पण प्युअर गुंतवणूक हा काही जुगार नाहीये. मग शेअर स्टॉक्स कसे निवडायचे? तर सगळ्यात पहिले आपण सिंपल विचार करायचा की आपण जे रोज वापरातले कोणते कपडे असतात, कोणत्या ब्रँडचे कपडे असतात, आपलं दुचाकी कोणत्या ब्रँडची आहे, आपली चारचाकी कोणत्या ब्रँडची आहे, आपण घर समजा बांधलं तर आपण कोणत्या ब्रँडचं सिमेंट वापरलं, आपण कोणत्या ब्रँडचं कलरिंग त्याला दिलं, आपण कोणत्या ब्रँडचा टीव्ही घेतला, आपण कोणत्या ब्रँडचे आपले इतर फ्रीज मिक्सर घेतलं, याची एक यादी करायची आणि त्या ब्रँडबद्दल आपला अनुभव काय, आपल्याला कसं वाटतं, तो टिकाऊ आहे, टाकाऊ आहे, चालू आहे, दर्जेदार आहे, हे आपण बघायचं. मग ती कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे का, मग त्या लिस्टेड त्याचे भाव काय चालू आहे, मग त्या कंपनीचे मालक कोण आहेत, त्या कंपनीचं तंत्रज्ञान विषयी काही कोणाशी कोलॅबोरेशन आहे का, म्हणजे भागीदारी आहे का, ती भागीदारी फक्त आर्थिक आहे का तंत्रज्ञान मध्ये पण आहे. असं जेव्हा आपण सगळं सरासर विचार करायला लागतो तेव्हा आपल्याला आपण कुठे इन्व्हेस्ट करावं याचा अगदी प्राथमिक, अगदी बेसिक अंदाज यायला लागतो. तर असं ठरवून मग आपण ती यादी तयार करायची की मी या या गोष्टी वापरतो, या या कंपनीच्या आहेत, या या ब्रँडच्या आहेत, याचा आजचा भाव असा आहे, म्हणजे आपल्याला त्याचा परफॉर्मन्स पाहता येतो, यांनी किती परतावा दिला, याचा गेल्या वर्षभरातला परफॉर्मन्स काय, वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे आपल्याकडे एक छोटीशी यादी तयार होती की आपण कोणत्या शेअर्समध्ये इंटरेस्टेड आहोत. आता एकदा शेअरचे इंटरेस्ट तयार झाला की शेअर मार्केटमध्ये ज्याला आपण भीष्म म्हणतो शेअर मार्केटचे, जे अजूनही हयात आहेत, 90 मध्ये आहेत, अमेरिकेतील वॉरेन बफेट, तर ते जेव्हा संपत्ती क्रिएशन, वेल्थ क्रिएशन बद्दल बोलतात तेव्हा त्यांचे एक कोट फार महत्वाचा आहे. ते म्हणतात की बाजारात शेअर केव्हा खरेदी केले पाहिजे, खरेदी केव्हा विकले पाहिजे, याचं एकदम सिंपल गणित आहे. Be greedy when others are fearful, म्हणजे हावरे व्हा जेव्हा इतर लोक घाबरलेले आहेत भावाच्या दृष्टीने, आणि जेव्हा इतर लोक घाबरतात तेव्हा तुम्ही खरेदी करा, म्हणजे हावडे व्हा. जेव्हा हावडे आहात तेव्हा तुम्ही घाबरा आणि जेव्हा घाबरलेले असतात तेव्हा हावडे व्हा. याचा अर्थ असा की जेव्हा लोक अमाप खरेदी करत असतात तेव्हा तुम्ही त्याच्या भावाची पातळी पहा आणि घाबरून राहा, तेव्हा खरेदी करू नका, कारण की भाव उच्च पातळीवर असतात. आणि लोक विकत असतात, सतत विकत असतात, भाव पडलेले असतात, तेव्हा तुम्ही हावड्या माणसासारखं ते खरेदी करा. हे ऑफकोर्स चांगल्या स्टॉक बद्दल बोलत आहोत. पुन्हा एकदा मी सांगतो, वॉरेन बफेटचा एक फेमस कोट आहे जे शाश्वत सत्य आहे शेअर मार्केटमध्ये. जर का तुम्ही एखादा चांगला स्टॉक आयडेंटिफाय केला तर be greedy when others are fearful आणि be fearful when others are greedy. याच्यातलं be greedy when others are fearful म्हणजे भाव पडलेले असताना, लोक घाबरलेले असताना तुम्ही ते खरेदी करा, कमी किमतीत खरेदी करा. आणि be fearful when others are greedy म्हणजे आता भाव चढलेले आहेत, लोक आदर्शासारखे खरेदी करत आहेत, ते उच्च पातळीवर आहेत, त्यावेळेस खरेदी करू नका, त्यावेळेस तुम्ही विका आणि तुमचा नफा बुक करा. हे त्याचं सिंपल तत्व आहे. share बाजार याच तत्वावर चालत असतं. त्याच्यानंतर शेअर बाजारमध्ये लक्षात ठेवण्यासारखं एक दुसरं एक शाश्वत सत्य म्हणजे 3 P मध्ये आपल्याला नेहमी लक्ष ठेवायचं आहे. एक, एखाद्या उद्योग क्षेत्राबद्दल सध्याच्या सरकारचे धोरण काय आहे, जनतेमध्ये त्या धोरणाबद्दल किंवा त्या कंपनीबद्दल, त्या सेक्टरबद्दल समज काय आहे, इमेज काय आहे, इमेज चांगली आहे, वाईट आहे, त्याला परसेप्शन म्हणतो. आणि एखाद्या कंपनीचं, एखाद्या सेक्टरचं सध्याचं कामगिरी कशी आहे, परफॉर्मन्स कसा आहे. म्हणजे हे 3 P म्हणजे पॉलिसी, परसेप्शन, परफॉर्मन्स. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर सध्या सर्वत्र इन्फ्रास्ट्रक्चरवर गव्हर्नमेंट लक्ष देत आहे.
ही गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे. आता आपण लिमिटेड उदाहरण घेऊ. सगळीकडे रेल्वेचे जाळं त्यांना वाढवायचं आहे, मेट्रोचं जाळं वाढवायचं आहे. मग रेल्वे आणि मेट्रोच्या बद्दल गव्हर्नमेंटची पॉलिसी सकारात्मक आहे. मग पब्लिकचं परसेप्शन काय आहे, समज काय आहे? हो, झालं पाहिजे, मेट्रो झाली पाहिजे, ट्रॅफिक जाम कमी झाला पाहिजे, रेल्वे झालं पाहिजे, मालवाहतूक चांगली झाली पाहिजे. मग या संबंधित स्टॉक कोणते कोणते आहे? रेल्वे विकास निगम, IRCTC, Titagarh, त्याच्यानंतर बाकीचे जे मेट्रोचे जे स्टॉक्स आहेत ज्याला आपण जे कुमार इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, तर हे स्टॉक्स आपल्या डोळ्यासमोर येतात आणि या स्टॉक्सचा परफॉर्मन्स काय आहे याचा तिघांचा मिळून एकत्रित विचार करून मग ते निर्णय घ्यायचा असतो की या सेक्टरमध्ये या एखाद्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचं का नाही. हा याच्यातला दुसरं एक शाश्वत सत्य आहे. आता आपल्या भारतातील एक काय म्हणता येईल त्याला वेल्थ क्रिएटर, जे आता हयात नाही आहेत, ज्यांनी स्क्रॅच पासून सुरुवात केला, राकेश झुनझुनवाला, ते मार्केटबद्दल असं म्हणतात की मार्केटशी कधीही दोन हात करायचे नाही. मार्केट हे नेहमी त्याची दिशा ठरवता न येण्यासारखे आहेत, अनप्रेडिक्टेबल आहेत. मार्केट्स नेहमी कापरासारखे व्होलाटाईल आहेत, कापरासारखे उडून म्हणजे त्याचं स्पीड ऑफ डिटोरिएशन काही प्रेडिक्ट करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही मार्केटचं सेंटिमेंटचा नेहमी आदर करा, मार्केटच्या मुवमेंटचा आदर करा आणि कोणत्याही स्टॉकमधली अंतर्भूत किंमत ही ओळखा, इंट्रिन्सिक व्हॅल्यू ओळखा, त्याची तात्कालीन अंतर्गत मूल्य ओळखा, त्याची तात्कालीन किमतीवर नका जाऊ. त्यांनी राकेश झुनझुनवाला हे कोणत्या स्टॉकनी फेमस झाले किंवा त्यांनी कोणत्या स्टॉकनी संपत्ती निर्माण केली, तर ते टायटनने. त्यांनी एक साधारण एक 10, 20, 50 लाखापर्यंत टायटनचे शेअर्स घेतले आणि ते नंतर 350 कोटीपर्यंत वाढले. म्हणजे त्यांनी 50 का 60-70 रुपयाला टायटनचे शेअर्स घेतले, जे नंतर आज टायटनचे शेअर जवळपास 3000 रुपयाला आहे. तर त्यांनी टायटनच्या शेअर मधलं अंतर्भूत मूल्य ओळखलं होतं, किंमत तेव्हा खूप कमी होती, ते त्यांनी घेतले, ते त्यांनी ठेवले त्यांच्याकडे आणि ते खरे प्रसिद्धीस आले ते टायटनच्या शेअरमुळे आणि टायटनमुळे मिळालेल्या त्यांना परताव्यामुळे. तर मित्रांनो, हे सर्व शाश्वत सत्य आहे. आजच्या या सगळ्या <clears throat> छोट्या टॉकमध्ये आपण पाहिलं की शेअर मार्केटमधले शाश्वत सत्य काय आहे. हे शाश्वत सत्य जर का आपण अंगीभूत घेतले, हे नीट बनवले आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या थिंकिंगमध्ये, तर आपल्याला आपलं एम काय आहे हे सापडेल, आपल्याला आपलं ध्येय काय आहे सापडेल आणि आपल्याला हे मार्केटमध्ये कसं या सागरात कसं पोहायचं त्याच्याबद्दल एक अंदाज येईल, त्याच्याबद्दल एक ज्ञान येईल. हा सगळा आजच्या याचा प्रपंच त्याच्यासाठी होता.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला सांगा, आपले फीडबॅक द्या, माझे कॉमेंट्स सेक्शन ऑन असतं. आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या नातेवाईकांशी चर्चा करा. हे सध्या खूप बेसिक लेवलला आहे, याच्याबद्दलची रुची वाढावी हाच माझा याच्याबद्दलचा एम आहे आणि त्याचा माझा सतत हा प्रयत्न चालू राहील. जे जे या माहितीच्या महासागरात जे जे गोष्टी मला सापडतात ते ते मी आपल्याशी शेअर करत असतो. जरूर फीडबॅक द्या, जेणेकरून मला अजून काय त्याच्यात सुधारणा करता येईल ते करता येईल. Thank you very much. Have a nice weekend.